Best three forms of wykornamed one of S mouldy groups. So, we need to extend the first one. This creates a natural long statistically formed before a farmer Chris went anduttaing. tide counting

दको, दको, चा, चा था। न्दार ते ते हा मलकापूर रोड परिसर सांगतो पण तो कोथळीचा कोथळी भागातला आहे हे त्याचा हा इथलचा ऍड्रेस आणि कोथडी भागातला माणूस होता कोथळी तुमचं सांगा सांगा ओरिंदा ओरिंदा नाव सांग नाव सांगेक त्यांच तुमच नाव किती पैसे घेतले मतदान करायला कोण कोण कोणी पाठवलं तुम्हाला पाठवलं कोणी पाठवलं कोणी पाठवलं कोणी तुम्हाला कोणी आणलं कोण होते कोणत्या पक्षाचे होते कोणतं मतदान करणार होते मग नाव सांगा कोणी पाडून तुम्हाला कोण होत नाव घ्या फटाफट अरे हा गणेश हरामकार कोणत्या पक्षाचा आहे तो अरे असं कस किती जण आले तुम्ही